स्त्रियांनी आपल्या आरोग्याची योग्य काळजी घेतली पाहिजे. विशेषतः 40शीनंतर वाढत्या कॅन्सरच्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर महिलांनी नियमित गर्भाशय आणि स्तनाच्या आरोग्याची तपासणी करणं अत्यावश्यक आहे. त्यासाठी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीनं एकनाथ हिरक 60 आरोग्य वर्ष उपक्रमाअंतर्गत ठाण्यात मेमोग्राफी तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हे शिबिर 6 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत ठाणे महापालिका शाळा क्रमांक 120, स्वातंत्र्यवीर सावरकर नगर, ठाणे पश्चिम इथे होणार आहे. नगरसेवक दिलीप बारटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर राबवलं जात आहे. स्तन कॅन्सरच्या तपासण्या महागड्या असल्यानं अनेक महिलांना त्या परवडत नाहीत. मात्र त्या विनामूल्य शिबिराचा लाभ घेऊन महिला आपल्या आरोग्याची काळजी घेऊ शकतात. प्राथमिक टप्प्यावर निदान झाल्यास कॅन्सरवर सहज मात करता येते, असं तज्ज्ञ सांगतात. प्रारंभ कला अकॅडमीच्या संस्थापिका डॉक्टर अरुंधती भालेराव यांनी महिलांनी मोठ्या संख्येनं शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन केले.